नमस्कार, मी गिरीश गायकवाड एक शून्य शून्य savdhan maharashtra आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. दोन चिमुरड्यांसाठी त्यांची आई त्यांचं संपूर्ण जग असतं, आधार असतो. मुलं ही देवाघरची फुलं असतात, देवाचा आशीर्वाद असतात, त्यांच्या असण्यानं घराला घरपर येतं. पण कोल्हापुरात एका विवाहितेनं आपल्या याच दोन लहान मुलांना पेट्रोल ओतून जाळल्याची धक्कादायक घटना उजेडात आली आहे. मुलांना जाळून आईनं स्वतःही आत्महत्या केली आहे. गुरुवारी सकाळी आत्महत्येचा हा धक्कादायक प्रकार घडलाय, ज्याने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. अखेर ते कोणतं असं कारण होतं की एका मातेनं आपल्या दोन्ही चिमुरड्यांचं आयुष्य जाळून राख करून टाकलं? ते कोण आहेत ज्यांनी या माऊलीला आत्महत्येस प्रवृत्त केलंय? त्यांच्यावर कारवाई होणार का? हा मूळ प्रश्न आहे. पहा हा स्पेशल रिपोर्ट, अग्निकांड, हत्या की आत्महत्या. कोल्हापुरात दोन चिमुकल्यांसह मातेची आत्महत्या. सैनिकाच्या पत्नीनं चिमुकल्यांना पेट्रोल ओतून जाळलं. स्वाती महेश पाटीलच्या आत्महत्येनं हादरला जिल्हा. विभावरी आणि शिवांश या दोन लेकरांचा नाहक बळी. आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट. कोल्हापुरात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे, जिने समाज मन सुन्न झालंय. एका विवाहितेनं दोन चिमुकल्यांसह पेटवून घेऊन आत्महत्या केल्यानं कोल्हापुरातील शाहूवाडी तालुक्यातील नेरले गावात हाहाकार माजलाय. हा फोटो आहे तीस वर्षीय स्वाती पाटीलचा, हा तिच्या चार वर्षीय मुलगी विभावरी पाटीलचा आणि हा अवघ्या एक वर्षाचा एकुलता एक मुलगा शिवांशू पाटीलचा. आईनं या दोन्ही चिमुरड्यांवर आधी पेट्रोल ओतलं, मग काडी पेटवून त्यांना जाळलं. मुलं जळत होती, विवळत होती, आई आई म्हणून मदत मागत होती, पण कुणीच त्यांचा आवाज ऐकला नाही. मुलं जळाल्यानंतर स्वातीनं स्वतःही आत्महत्या केली. कल्पनाही करवत नाही की ज्या मातेनं मुलांचा नऊ महिने पोटात सांभाळ केला, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, त्यांचे सगळे लाड पुरवले, त्याच आईने मुलांवर पेट्रोल ओतून त्यांना जाळलं. घटनेच्या वेळी घरातील आतला नजारा हा किती भयंकर असेल याची कल्पनाही अंगावर शहारे आणणारी आहे. घडल्या घटनेनं गावात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते, शोकाकुल वातावरण पसरलंय. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार एकोणीस, वेळ सकाळी साडे अकरा वाजता, ठिकाण नेरले, कोल्हापूर. स्वातीचा विवाह लष्करी सेवेत असणाऱ्या महेश पाटील यांच्याशी साल दोन हजार बारा मध्ये झाला. महेश सध्या राजस्थान इथे सेवा बजावताय. स्वातीचे आई वडील मुंबईत वास्तव्यास आहे. स्वाती ही तिच्या दोन मुलांसह सासरे शिवाजी पाटील आणि सासूसोबत नेरले गावात राहत होती. मुलगी विभावरी कोकरूडला शाळेत शिकत होती. सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण ते फक्त गावकऱ्यांसाठी. आतल्या आत स्वातीची घुटमळ होत होती आणि हेच कारण होतं की अठरा एप्रिल रोजी तिने टोकाचं पाऊल उचललं. गुरुवारी सकाळी जेव्हा सासू नंदा ह्या साफसफाई करून दोन्ही नातवांसह शेजारीच असलेल्या नातलगांकडे गेल्या, सासरे गावातील साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी निघून गेले, तेव्हा सासू नंदा यांच्याकडे येऊन स्वातीनं खाऊ भरवण्याच्या निमित्तानं या दोन्ही मुलांना घरी नेलं.
साखरपुड्याच्या कार्यक्रमावरून सासरे शिवाजी परतल्यानंतर बंगल्याबाहेर झाडाच्या कट्ट्यावर येऊन बसले तेव्हा त्यांना काहीतरी जळाल्याचा वास आला. खिडकीतून धूर येऊ लागल्यानं त्यांना घरात शॉर्ट सर्किट झाल्याचं वाटलं. त्यांनी पत्नीला पाहण्यास सांगितलं. त्यावेळी खोलीचा दरवाजा आतून बंद होता. घरी आलेली मुलं आणि सून दिसत नसल्यानं त्यांनी आरडाओरड सुरू केला. जमलेल्या नागरिकांनी खोलीचा दरवाजा तोडून आत पाहिलं तर सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकली. स्वातीसह दोन्ही लहान मुलं भाजून निपचित पडली होती. स्वाती आणि विभावरी दोघीही गतप्राण झाल्या होत्या. तर लहान देवांशची किंचित हालचाल जाणवल्यानं त्याला उपचारासाठी दवाखान्यात हलवण्यात आलं. मात्र वाटेतच त्यानेही प्राण सोडले. पोलिसांनी घटनास्थळाचे छायाचित्रण केल्यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी मलकापूर ग्रामीण रुग्णालयात रवाना केलंय. की अखेर स्वातीनं इतक्या टोकाचं पाऊल का उचललं? आपल्याच दोन चिमुरड्यांचा घात का केला, ज्यांचा कोणताच दोष नव्हता? कल्पनाही करवत नाही की आईने चार आणि एक वर्षाच्या चिमुरड्याचा जीव घेतला आणि मग स्वतःही आत्महत्या केली. घडल्या घटनेची जेवढी निंदा करावी कमीच आहे. या घटनेनं जिल्हा हादरलाय. विजय केसरकर सोबत Girish Gaikwad, T V nine Marathi, Kolhapur.